नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चातुर्मास व्रतामध्ये चार महिने केले जाणारे नियम. एक, ब्राह्मणाच्या बाईचे पाय धुणे. याचं उद्यापन चांदीची जोडवी करणे आणि कुंकवाचा करांडा देऊन खणा नारळाने ओटी भरणे. दोन, ब्राह्मणाच्या बाईला रोज चहा पाजणे. याचं उद्यापन चहाचे पातेले, चहा पावडर, साखर, दूध देऊन ब्लाऊज पिसाने ओटी भरणे. तीन, पाच जणींना रोज हळदी कुंकू लावणे. याचं उद्यापन पाच जणींना जेवायला घालून ब्लाऊज पिसाने ओटी भरणे. चार, आकाश धरतीची पूजा करणे. याचं उद्यापन आईवडिलांना कपडे करणे. पाच, खांबाची पूजा करणे. याचं उद्यापन भावाला कपडे करणे. सहा, रोज चार महिने सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करणे. सात, रोज चार महिने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करणे. आठ, चार महिने रोज विष्णूंना फळे व फुले वाहणे. नऊ, दारात आलेल्या अतिथीला भोजन देणे. दहा, चार महिने रोज जमिनीवर झोपणे. अकरा, चार महिने रोज पत्रावळीवर जेवणे. बारा, चार महिने फलाहार घेणे किंवा एक वेळ जेवणे. तेरा, चार महिने रोज जमिनीवर बसून जेवणे. चौदा, चार महिने मांसाहार व मद्य घेऊ नये. तर चातुर्मासात यापैकी एक नियम जरूर पाळा. तर ही माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.